पनवेल विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे दोन दिवस शिल्लक राहिले असतानाही शेतकरी कामगार पक्ष आणि उभाठा गटाला जोरदार धक्का बसला आहे. चिखले ग्रुप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये रविवारी जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्वांचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पक्षाची शाल देऊन पक्षात स्वागत केले. दरम्यान चिखले ग्रामपंचायतीच्या आणखी दोन सदस्यांनी देखील आमदार प्रशांत ठाकूर यांनी निवडणुकीसाठी पाठिंबा दिला आहे. दरम्यान या प्रवेशकर्त्यांनी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांचीही भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. पनवेल मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या खंबीर नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामे मार्गी लागली आहेत. त्यांच्या या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शेका पक्ष आणि उबाठा गटातील चिखले ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य अविनाश पाटील, मानसी शेळके, वर्षा पंडित यांच्यासह धीरज गडकरी, अनंता पाटील, अनिल पाटील, समीक्षा पाटील, नम्रता पाटील, शांताराम शेळके, नितेश गायकर, निलेश शेळके, माधुरी शेळके, मिलिंद शेळके, नितीन शेळके, प्रियांका शेळके, विनोद पंडित, सुरेश पंडित, सचिन पंडित, सारिका पंडित, संदेश पंडित, सारिका पंडित, राहुल चोरघे, अनिल चोरघे, अविनाश चोरघे, संदेश नारायण पंडित, भावेश पंडित, जिजाबाई चोरघे, किशोर रघुनाथ पंडित, किशोरी पंडित, साहिल शेळके, विघ्नेश शेळके, संदीप पंडित, नंदिनी पंडित, प्रवीण पंडित यांनी भारतीय जनता पार्टीचे विकासाचे कमळ हाती घेतले. या सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पक्षात स्वागत केले. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ढवळे, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, माजी सरपंच नामदेव पाटील, हिरामण पाटील, माजी सदस्य रमेश गडकरी, बूथ अध्यक्ष राम फडके, योगेश पाटील, भालचंद्र पाटील, संजय शेळके, निलेश पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.